नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा 20 प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करतोय. आणि मित्रांनो, आज आहे आपल्या दररोज सराव सिरीजचा दिवस 34वा. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजचा पहिला आणि या सिरीजमधील प्रश्न क्रमांक 661 आहे, योग्य जोड्या लावा. 2025मधील महत्त्वाचे ऑपरेशन्स. या ठिकाणी पहा, ऑपरेशन वीड आउट. वीड म्हणजे ऐकलं असेल तुम्ही, गांजा वगैरे असतो त्याला वीड म्हटलं जातं. आणि मित्रांनो, यासाठी कोणतं ऑपरेशन असणार आहे मग, तर भारतातील हायड्रोपोनिक गांजाची तस्करी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यासाठी ऑपरेशन वीड आउट राबवण्यात आलेलं होतं. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी 1साठी काय असणार आहे, ड. ठीक आहे, कुठं कुठं आहे, पर्याय 2 आणि पर्याय 3 मध्ये. 2 पहा, ऑपरेशन रायझिंग लायन. मित्रांनो, रायझिंग लायन हे ऑपरेशन आहे ते इस्रायलनं सुरू केलं होतं. इस्रायलनं इराणवर हल्ला करून त्यांचे महत्त्वाचे बेस नष्ट करण्यासाठी हे ऑपरेशन सुरू केलेलं होतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, 2साठी 1 किंवा अ, इस्रायलने इराणवर हल्ल्यासाठी राबवलेले ऑपरेशन कुठं आहे, अ पर्याय 3 मध्ये आहे. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी पहा, ऑपरेशन टू प्रॉमिस 3, या ठिकाणी पहा ऑपरेशन प्रॉमिस 3 असं असणार आहे. आणि मित्रांनो, हे ऑपरेशन कोणी कोणी राबवलं होतं, तर इस्रायलच्या हल्ल्याला जबाब किंवा उत्तर म्हणून इराणनं हे ऑपरेशन राबवलेलं होतं. ठीक आहे, त्यासोबतच ऑपरेशन शोध महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्र पोलिसांनी राबवलं, ज्याचा उद्देश होता 18 वर्षाखालील बेपत्ता मुले आणि मुली यांचा शोध घेणं आणि त्यांना आपल्या घरी पोहोचवणं. म्हणजे या ठिकाणी 3साठी काय असणार आहे, 3साठी क आणि 4साठी ब, म्हणजेच ड अ क ब, पर्याय 3 हे योग्य उत्तर असणार आहे. लक्षात ठेवायचे व्यवस्थितपणे माहिती, याची PDF देखील तुम्हाला मिळणार आहे. फक्त आपले 1000 प्रश्न झाले की ते प्रश्न पूर्ण झाल्यानंतर त्या प्रश्नांच्या स्पष्टीकरणासह PDF तुम्हाला दिली जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. प्रश्न क्रमांक 662, भारतीय महिला क्रिकेट संघाने एकदिवसीय सामन्यात सर्वाधिक 435 धावा टिंबटिंब या संघाविरुद्ध करून रेकॉर्ड निर्माण केले. मित्रांनो, भारतीय महिला क्रिकेट संघानं 15 जानेवारी 2025 या दिवशी झालेल्या आयर्लंड विरुद्ध भारत या सामन्यामध्ये 435 धावा करून एक रेकॉर्ड बनवलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? देश आहे आयर्लंड, पर्याय 3. त्यासोबतच पहा मित्रांनो, या सामन्यामध्ये सर्वाधिक धावा कोणी केल्या तर प्रतिका रावल या खेळाडूनं 154 धावा केल्या आणि स्मृती मंधाना या खेळाडूनं 135 धावा केल्या. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 663, फरार गुन्हेगारांना पकडण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर जलद मदत मिळावी म्हणून भारत सरकारने टिंबटिंब हे पोर्टल सुरू केले. मित्रांनो, फरार गुन्हेगारांना पकडण्यासाठी भारत सरकार आणि इंटरपॉल, इंटरनॅशनल पोलीस यांनी मिळून हे ऑपरेशन सुरू केलेलं आहे किंवा हे पोर्टल सुरू केलेलं आहे, ज्याचं नाव आहे भारत पोल. इंटरपोलप्रमाणे भारत पोल, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. आणि मित्रांनो, भारताच्या CBI या खात्यानं हे ऑपरेशन किंवा हे पोर्टल लॉन्च केलेलं आहे, सुरू केलेलं आहे. ठीक आहे. कोणासोबत मिळून? इंटरपोलसोबत मिळून. प्रश्न क्रमांक 664, जानेवारी 2025 रोजी भारतीय हवामान विभागाला किती वर्षे पूर्ण झाली? मित्रांनो, भारतीय हवामान विभागाची स्थापना झाली होती 1875 साली आणि यावर्षी किती वर्षे पूर्ण झाली मग? 150 वर्षे पूर्ण झाली. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. त्यासोबतच भारतीय हवामान विभाग म्हणजेच इंडियन मिटेरिओलॉजिकल डिपार्टमेंट IMD याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? नवी दिल्ली या ठिकाणी आहे आणि स्थापना 1875. प्रश्न क्रमांक 665, महाराष्ट्रातील एकूण किती व्यक्तींना 2025चे पद्म पुरस्कार प्रदान करण्यात आले? मित्रांनो, या ठिकाणी पाहायचं आहे, महाराष्ट्रातील एकूण 14 व्यक्तींना 2025चे पद्म पुरस्कार देण्यात आलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. याच्यामध्ये एकाही व्यक्तीला पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आलेला नाही, तर 3 व्यक्तींना पद्मभूषण आणि 11 व्यक्तींना पद्मश्री या पुरस्कारानं गौरवण्यात आलेला आहे. असे एकूण 14 पुरस्कार देण्यात आलेले आहेत. त्यासोबतच पाहायला गेलं तर भारतातील एकूण 139 व्यक्तींना पद्म पुरस्कारांनी गौरवण्यात आलं, ज्यापैकी 7 आहेत पद्मविभूषण, 19 आहेत पद्मभूषण आणि 113 आहेत पद्मश्री. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 666, शुभांशु शुक्ला हे अवकाशात प्रवास करणारे कितवे अंतराळवीर ठरले? मित्रांनो, भारताचं गगनयान मोहीम तुम्हाला माहीत असेल, या मोहिमेतून अंतराळात जाणारे शुभांशु शुक्ला हे आजपर्यंतच्या इतिहासातील 634वे अंतराळवीर ठरलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. संस्था कोणती आहे आपली? ISRO, Indian Space Research Organisation.
प्रश्न क्रमांक 667, ऑपरेशन सिक्युअर कोणी राबवले? मित्रांनो, ऑपरेशन सिक्युअर राबवलेलं होतं इंटरपोलनं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 असणार आहे. ठीक आहे, इंटरपोलचं मुख्यालय कोणत्या शहरामध्ये आहे असा प्रश्न येतो, तर काय सांगणार? इंटरपोलचं मुख्यालय आहे फ्रान्समधील लिऑन या शहरामध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 668, पहिल्या नीरज चोप्रा क्लासिक स्पर्धेत नीरज चोप्राने टिंबटिंब मीटर भाला फेकला. या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, पहिल्या नीरज चोप्रा क्लासिक स्पर्धेत स्वतः नीरज चोप्रानं 86.18 मीटर भाला फेकून ही स्पर्धा जिंकलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. लक्षात ठेवायचं, नीरज चोप्राच्या नावानं नीरज चोप्रा क्लासिक स्पर्धा सुरू करण्यात आली आणि मित्रांनो या स्पर्धेची पहिली आवृत्ती बेंगलुरू या ठिकाणी पार पडली आणि यामध्ये नीरज चोप्रानं स्वतः 86.18 मीटर भाला टाकून ही स्पर्धा जिंकलेली आहे. प्रश्न क्रमांक 669, कॅरम खेळताना मुले त्यावर पावडर टाकतात कारण? या ठिकाणी पहा मित्रांनो, कॅरम खेळताना मुले त्यावर पावडर टाकतात कारण काय होतं, त्यामुळे सोंगट्या आहेत त्या अगदी अलगदपणे त्याच्यावरून फिरू शकतात, म्हणजेच घर्षण कमी होतं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2, घर्षण कमी करण्यासाठी पावडर टाकली जाते. मोस्टली पावडर कोणती असते? बोरिक ॲसिड असते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 670, समाजातील दुर्बल घटकांना शिक्षण देण्याकरता पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? मित्रांनो, समाजातील दुर्बल घटकांना शिक्षण देण्याकरता पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना 1945 साली भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली होती. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2, डॉक्टर BR Ambedkar. ठीक आहे, 1945 साली मुंबई या ठिकाणी ही संस्था स्थापन करण्यात आलेली होती. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा. प्रश्न क्रमांक 671, दुर्भिक्ष या शब्दाचा खालीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द आहे? मित्रांनो, विरुद्धार्थी विचारलेलं आहे. दुर्भिक्ष म्हणजे काय असतं? एखादी गोष्ट खूप कमी प्रमाणात उपलब्ध असणे किंवा एखाद्या गोष्टीची कमतरता असणे म्हणजेच दुष्काळ असणे. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग? एखादी गोष्ट मोठ्या प्रमाणात उपलब्ध असणे किंवा त्या गोष्टीचा सुकाळ असणे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3, दुर्भिक्षाला विरुद्धार्थी सुकाळ, समानार्थी विचारलं तर दुष्काळ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 672, उधार तेल टिंबटिंब या म्हणीतील गाळलेली जागा भरा. मित्रांनो, उधार तेल खवट अशी म्हण असते. याचा अर्थ काय असतो? तर उधार आणलेली गोष्ट किंवा फुकट मिळालेली गोष्ट कधीच फायदा देत नाही किंवा कधीही चांगली नसते. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3, खवट हे आपलं उत्तर आहे. म्हण अशी पूर्ण होते आणि अर्थ काय आहे? अर्थ आहे उसनवार घेतलेली किंवा उधार आणलेली वस्तू चांगली नसते, तिच्यामध्ये दोष असतातच किंवा ती फायदेशीर नसते, फायदाकारक नसते. प्रश्न क्रमांक 673, द्रविडी प्राणायाम करणे या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता? मित्रांनो, द्रविडी प्राणायाम करणे म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी, एखाद्या सोप्या गोष्टीसाठी जास्त गुंतागुंतीचं काम करणे, म्हणजेच साध्या सरळ बाबींसाठी गुंतागुंतीचे प्रयत्न करणे. म्हणून पर्याय 2 हे आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 674, लढण्याची इच्छा असणारा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द कोणता? मित्रांनो, लढण्याची इच्छा असणारा कोण? युयुत्सु. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. आणि जिंकण्याची इच्छा असणारा कोण? विजिगीषु. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, लढण्याची इच्छा असणारा युयुत्सु आणि जिंकण्याची इच्छा असणारा विजिगीषु. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 675, विशेषण व नाम एकत्र असलेल्या समासाचे नाव काय? या ठिकाणी पहा, जेव्हा एखाद्या समासिक शब्दामध्ये एक शब्द विशेषण असतो आणि दुसरा शब्द विशेष्य म्हणजेच नाम असतो, त्यावेळी त्या ठिकाणी कर्मधारय समास असतो. आणि मित्रांनो, कर्मधारय हा तत्पुरुषचा प्रकार आहे, परंतु या ठिकाणी स्पेसिफिक विचारला आहे म्हणून कर्मधारय हे योग्य उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक 676, आपला सूर्य रोज पूर्वेला उगवतो वाक्यातील विधेय विस्तार ओळखा. या ठिकाणी पहा, वाक्यातील विधेय म्हणजे काय? वाक्यातील क्रियापद. या ठिकाणी कोणता आहे? उगवतो. हे काय आहे? वाक्यातील क्रियापद म्हणजेच विधेय. आणि विधेय विस्तार म्हणजे काय? तर क्रियापदाबद्दल माहिती देणारे शब्द, म्हणजेच क्रिया कशी घडली, कोठे घडली याबद्दल माहिती देणारे शब्द काय असणार आहेत? विधेय विस्तार. मग या ठिकाणी पहा, सूर्य उगवतो. सूर्य कोठे उगवतो? पूर्वेला उगवतो. सूर्य कधी उगवतो? रोज उगवतो. म्हणजे या ठिकाणी काय झालं? रोज पूर्वेला हे दोन शब्द काय आहेत? क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतायत, म्हणून हे काय झाले? विधेय विस्तार झाले. म्हणून आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4, रोज पूर्वेला. प्रश्न क्रमांक 677, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी या ओळीमध्ये कोणता अलंकार आहे? या ठिकाणी पहा, नवरी आणि नवरी हे दोन शब्द एकसारखेच आहेत, परंतु वेगळा अर्थ सूचित करतात. आणि एखादा शब्द जर वाक्यामध्ये आला आणि तो दोन भिन्न अर्थ सूचित करत असेल तर त्या ठिकाणी श्लेष अलंकार असतो. म्हणजे या ठिकाणी कोणता आहे? श्लेष अलंकार आहे. दोन्ही नवरीचा अर्थ काय आहे? वेगळा वेगळा आहे, म्हणून या ठिकाणी श्लेष अलंकार. प्रश्न क्रमांक 678, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. मित्रांनो, हळूहळू शब्द कसा असतो? पर्याय 2 प्रमाणे लक्षातच ठेवायचा आहे. या ठिकाणी जास्त माहिती देऊ शकत नाहीये, कारण जर द्यायला गेलं तर कन्फ्युजन भरपूर आहे, त्यामुळे या ठिकाणी हळूहळू असंच लिहायचं लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 679, बोलभांड या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो, बोलभांड म्हणजे काय असतं? तर बोलता बोलता भांडणारा, म्हणजे भांडण्यास सदैव तयार असणारा, तत्पर असणारा. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? बोलभांड समानार्थी भांडखोर किंवा बोलता बोलता भांडणारा, पर्याय 2. प्रश्न क्रमांक 680, आधुनिक मराठी वर्णमालेत एकूण टिंबटिंब वर्ण आहेत. या ठिकाणी पहा, आपण मराठी वर्णमाला या टॉपिकमध्ये ऑलरेडी पाहिलेलं आहे. मराठी वर्णमालेमध्ये एकूण 52 वर्ण आहेत, ज्याच्यामध्ये 14 स्वर आहेत, 2 स्वरादी आहेत, 34 व्यंजन आहेत आणि 2 संयुक्त व्यंजन आहेत. असे एकूण मिळून किती आहेत? 52 वर्ण आहेत. जर विचारलं की जुन्या वर्णमालेमध्ये किती वर्ण होते तर काय सांगणार? तेव्हा होते 48. त्याच्यानंतर पुढे ॲ आणि अ या दोन स्वरांची भर पडली आणि क्ष आणि ज्ञ या दोन संयुक्त व्यंजनांची भर पडली. ठीक आहे, असे एकूण 48 किती झाले? 52 झाले. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करायचाच आहे आणि जर तुम्हाला पोलीस भरतीसाठी चांगल्या प्रकारे सराव करायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.